नमस्कार मित्रमैत्रिणींनो, दिवाळी फराळातील सर्वांची लाडकी काटेरी आणि खमंग खुसखुशीत अजिबात तेलकट न होणारी bhajanichi chakli. आज मी अशी रेसिपी भाजणीच्या चकलीची तुमच्यासोबत शेअर करणार आहे. बनवायला अगदी साधी सोपी, तेलात न विरघळणारी, तेल न पिणारी आणि शंभर टक्के कधीही न फसणारी. कशीही जरी चकली बनवली तरीही बिलकुल फसत नाही. पाहू शकता अगदी छान काटेरी आणि सुंदर रंगावरती या चकल्या तळल्या गेलेल्या आहेत. किती सुंदर दिसत आहेत तुम्ही बघू शकता. भाजणी बनवायला अगदी साधी सोपी आहे. वाटी आणि वजनी दोन्ही प्रमाणात तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. गेली सात वर्ष झालं याप्रमाणे भाजणी बनवून मी चकली बनवते. एकदाही ही चकली फसलेली नाही, बिघडलेली नाही, तेलात सुद्धा विरघळलेली नाही. आणि विशेष म्हणजे ही चकली तुम्ही बघू शकता बिलकुल तेल पित नाही. जगातील सर्वात सोपी bhajanichi chakli आहे आणि तुम्हाला बिझनेस करायचा म्हटलं तर अगदी परफेक्ट अशी ही रेसिपी आहे. बिलकुल या चकल्या तेल पित नाहीत, तेल ओढत नाहीत, तेलात विरघळत नाहीत. चला तर सुरू करूया एक किलो भाजणीची चकलीची रेसिपी. सुरुवातीला आपण भाजणी बनवायला घेणार आहोत. त्यासाठी भांड्यामध्ये करेक्ट चार वाट्या मी तांदूळ घेतलेले आहेत. वजनी पाहायचं झालं तर करेक्ट अर्धा किलो तांदूळ आहेत. तयार होणारी भाजणी वजनी करेक्ट एक किलो भरते. दोन किलो बनवायची असेल तर एक किलो तांदूळ घ्या. आता या ठिकाणी जे तांदूळ मी घेतलेले आहेत ते रेशनिंगचे तांदूळ आहेत. कोणताही जुना तांदूळ तुम्ही भाजणीची चकली बनवण्यासाठी वापरू शकता. फक्त आंबेमोहर आणि इंद्रायणी तांदूळ वापरू नका. रेशनिंगचे तांदूळ असल्यामुळे दोन वेळा हे तांदूळ चोळून चोळून स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. तांदूळ आपल्याला या पद्धतीने छान असा चाळणीवरती नितळ ठेवायचा आहे. तुम्हाला जर वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही सुती ओल्या कपड्याने सुद्धा तांदूळ पुसून घेऊ शकता. आता हे तांदूळ मी सुती कपड्यावरती छान असे पसरून ठेवलेले आहे. सावलीमध्येच हे आपण अर्ध्या तासांसाठी सुकवून घेणार आहोत. आत्ता बऱ्यापैकी हवेमध्ये उष्णता आहे, त्यामुळे अर्ध्या तासात फॅनखाली सुद्धा हे तांदूळ छान सुकले जातात. अर्ध्या तासानंतर भांड्यामध्ये हे तांदूळ मी भरून आणले आणि गॅसवरती जाड बुडाची कढई ठेवली. या कढईमध्ये मंद आचेवर एकसारखे हलवत हे तांदूळ आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. किती भाजायचे आहेत हे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे आणि तांदूळ भाजलेले आहेत की नाहीत हे कसं ओळखायचं याची सुद्धा एक सोपी ट्रिक देणार आहे. तर तांदूळ भाजत आहे त्याला सहा ते सात मिनिट झालेले आहेत. सर्व भाजणी आपल्याला मीडियम लो फ्लेमवरती एकसारखी हलवत भाजायची आहे. तांदूळ असा आपण या पद्धतीने धुतला आणि त्यानंतर भाजला की तो हलका होतो आणि भाजणी सुद्धा आपली छान तयार होते. यासाठी तांदूळ मी छान धुवून सुकवून घेतलेले आहेत.
आता तांदूळ भाजलेला आहे की नाही कसं ओळखायचं, या पद्धतीने तुम्ही तांदूळ हातामध्ये घेऊन तोडून सुद्धा बघू शकता. दुसरी ट्रिक म्हणजे तांदूळ सुरुवातीपेक्षा पांढरा शुभ्र दिसतो आणि पाहू शकता उलथणाला तो आता बिलकुल चिकटत नाही, छान असा कोरडा झालेला आहे. भाजलेला तांदूळ या पद्धतीने सुती कपड्यावरती पसरून ठेवायचा, जेणेकरून काय होतो तो पटकन थंडही होतो आणि याला मेन म्हणजे पाणी सुटत नाही. परातीमध्ये जर तुम्ही ह्या तांदूळ डायरेक्ट टाकला किंवा भाजलेली भाजणी जर टाकली तर त्याला थोडासा ओलसरपणा येतो, पाणी सुटू लागतं वाफेमुळे. यानंतर जो आपल्याला पदार्थ लागणार आहे तो आहे पाऊण वाटी गहू. पाऊण वाटी गहूसुद्धा मीडियम लो फ्लेमवरती आपल्याला एकसारखे हलवत भाजायचे आहेत. गहू तीन ते चार मिनिटांमध्ये भाजून होतात. ग्रॅममध्ये पाहायचं झालं तर एकशे पंचवीस ग्रॅम हे गहू आहे. गहू जसे भाजले जातील तसे तुम्ही बघू शकता छान असे हे फुलतात आणि तडतड असे उडू लागतात. याच्यावरून तुम्ही ओळखू शकता गहू छान असा भाजला गेलेला आहे. भाजून झालेला आहे. तीन ते चार मिनिटांमध्ये गहू भाजून होतात. हे आता आपण तांदळावरती काढूयात किंवा सेपरेट प्लेटमध्ये सुद्धा तुम्ही थंड होण्यासाठी ठेवू शकता. यानंतर घेतलेले आहे पाऊण वाटी हरभऱ्याची डाळ. ज्या डाळी मी घेतलेल्या आहेत त्या अनपॉलिश डाळी आहेत, त्यामुळे त्या तुम्हाला अशा चमकदार दिसणार नाहीत. डाळसुद्धा तीन ते चार मिनिट मीडियम लो फ्लेमवरती आपण भाजून घेतली. डाळ जशी भाजली जाईल तसे डाळीवरती या पद्धतीने हलके डाग दिसू लागतात. डाळ या ठिकाणी भाजून झालेली आहे आणि डाळ भाजलेल्याचा छान खमंग सुगंधसुद्धा दरवळू लागतो. डाळ भाजल्यानंतर लगेचच ही काढून घ्यायची आहे. यानंतर पाऊण वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे. वजनी पाहायचं झालं तर ही डाळसुद्धा एकशे पंचवीस ग्रॅम आहे. मीडियम लो फ्लेमवरती तीन ते चार मिनिटांमध्ये मूग डाळसुद्धा भाजून होते. मुगाची डाळ हरभरा डाळीच्या तुलनेत हलकी असते, त्यामुळे ही सुद्धा पटकन भाजली जाते. डाळीवरती आपल्याला हलके डाग दिसू लागले की डाळ भाजली आहे असे समजावे आणि काढून घ्यावी. त्यानंतर अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली आहे. उडदाची डाळ इतर डाळींच्या तुलनेत थोडीशी कमी वापरायची, कारण ही चिकट असते आणि ही जर जास्त प्रमाणात वापरली तर chakli मऊ पडू शकते. यासाठी ही डाळ आपण अर्धी वाटीच घेतलेली आहे. उडदाची डाळसुद्धा चार मिनिट भाजून घेतली. हलके डाग दिसू लागल्यानंतर ही डाळ आपण काढून घेतली. धान्य आणि डाळी भाजल्यानंतर या ठिकाणी आपण घेतलेला आहे पाऊण वाटी साबुदाणा. मीडियम लो फ्लेमवरती एकसारखा हलवत साबुदाणा भाजायचा आहे. जसा साबुदाणा भाजला जाईल तसा तो फुलू लागतो, साईजमध्ये दुप्पट होतो. तीन ते चार मिनिट साबुदाणा भाजण्यासाठी सुद्धा लागतात. आता साबुदाणा भाजलायचा आहे हे कसं ओळखायचं ते मी सांगते. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये की साबुदाणा असा छान टम्म फुगू लागतो. सर्व भाजणीच्या साहित्याचं प्रमाण तुम्हाला वाटीने आणि वजनी दिलेलं आहे आणि एक किलोची ही भाजणी बनवायला अगदी साधी सोपी आहे. डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा साहित्यांचं अचूक प्रमाण तुम्हाला पाहायला मिळेल. तर बघू शकता साबुदाणा छान असा फुलू लागलेला आहे. थोडंसं झूम करून तुम्हाला दाखवलेलं आहे. साबुदाणा छान असा भाजून झालेला आहे. हा आता आपण काढून घेऊयात.
यानंतर घेतलेले आहेत आपण एक वाटी पोहे. पोहेसुद्धा मीडियम लो फ्लेमवरती एक सारखे हलवत भाजून घेऊया. जसे पोहे भाजले जातील तसे छान ते कुरकुरीत होऊ लागतात. हातामध्ये थोडेसे चुरून पाहायचे, पटकन चुरले गेले की ओळखायचं आहे की पोहे भाजले गेलेले आहेत. यानंतर घेतलेले आहेत पाच चमचे धणे. धणे आपल्याला दोन ते तीन मिनिट छान असे गरम करून घ्यायचे आहेत, खूप जास्त भाजायचे नाहीत कारण याचा सुगंध छान भाजणीमध्ये टिकून राहिला पाहिजे आणि छान बारीक होण्यासाठी हे फक्त आपण दोन मिनिट गरम करून घेतले मंद आचेवरती. आता गॅस बंद केलेला आहे, कढई गरम आहे. दोन चमचे जिरे छान असे आपण गरम करून घेऊयात. झालेले आहेत, काढून घेऊयात. आता ही सगळी भाजणी आपली पूर्णपणे थंड झालेली आहे कारण सुती कपड्यावरती मी टाकलेली होती. आता ही तयार झालेली भाजणी आपल्याला गिरणीमध्ये दळायला द्यायची आहे, पण पूर्णपणे भाजणी थंड झाल्यानंतरच ही आपल्याला दळायला द्यायची आहे. ही एक महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. भाजणी दळताना आपल्याला ही डाळीवरतीच दळायला द्यायची आहे किंवा भाजणीवरतीच. भाजणी दळून आणताना आपल्याला छान अशी बारीकसर दळून आणायची आहे. गिरणीमधून किंवा घरघंटीतून दळून आणा. गिरणीमध्ये गेला तर त्यांना माहीत असतं ही बारीकच दळायची आहे, त्यामुळे ती छान दळून देतात. फक्त दळताना आपल्याला डाळीवरती किंवा भाजणीवरती दळून आणायची आहे, जेणेकरून chakli आपली बिघडणार नाही. कारण काय होतं, इतर गहू किंवा ज्वारी जर दळलेली असेल तर थोडीशी पिठं मिक्स होऊ शकतात आणि भाजणीची चव बिघडू शकते. यासाठी दळताना ही एक महत्त्वाची टीप आपल्याला लक्षात ठेवायची आहे. थंड झालेली भाजणी अशी व्यवस्थित मिक्स करायची आणि दळायला द्यायची. आता माझी तयार झालेली आहे परफेक्ट अशी भाजणी. ही मी गिरणीतून दळून आणते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने भाजणी तयार करा आणि पटकन दळून आणा. चला तर बघूया तयार झालेल्या भाजणीच्या पिठापासून chakli कशी बनवायची. भाजणी दळून आणलेली आहे, मस्त असा भाजणीचा सुगंध दरवळत आहे. या पद्धतीने तयार केलेली भाजणी सहा महिने छान टिकून राहते जर तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये किंवा झिपलॉकच्या बॅगमध्ये ठेवली तर. तयार भाजणीतील चार वाट्या पीठ काढून घेऊयात. आता पिठामध्ये घालूया एक चमचा लाल मिर्च पावडर, अगदी थोडीशी हळद घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ, दोन चमचे पांढरे तीळ आणि पाव चमचा ओवा हातावरती थोडासा असा क्रश करून घालणार आहे, ज्यामुळे ओव्याचा छान असा सुगंध चकलीमध्ये उतरतो आणि ही chakli पचायला सुद्धा हलकी होते. आता chakli छान खमंग खुसखुशीत होण्यासाठी या ठिकाणी आपण ज्या वाटीने भाजणीचं पीठ मोजून घेतलेलं आहे त्या वाटीनेच करेक्ट पाऊण वाटी तेल घ्यायचं आहे आणि तडका पॅनमध्ये हे तेल छान कडकडीत असं गरम करून घेऊयात. गरम करून घेतलेलं तेल आता या भाजणीच्या पिठामध्ये मिक्स करायचं आहे. त्या अगोदर पीठ चमच्याने छान मिक्स करून घेतलं. या पद्धतीने तेल छान कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. याला तेलाचं मोहन तयार करणे असे म्हणतात. हे कडकडीत तेलाचं मोहन या भाजणीच्या पिठामध्ये घातल्यामुळे चकली छान हलकी फुलकी आणि खुसखुशीत होण्यासाठी मदत होते. यासाठी तेलाचं योग्य प्रमाण वापरा. आता चकली तेलामध्ये कधी विरघळते तर तुम्ही तेलाचं मोहन खूप जास्त प्रमाणात घातलं तर चकली तेलामध्ये विरघळते आणि तेलाचे मोहन कमी घातले तर चकली खूप जास्त कडक होते. व्हिडिओमध्ये अगदी तुम्हाला योग्य प्रमाण भाजणी बनवण्यापासून ते चकली करण्यापर्यंत अगदी सविस्तर सांगितलेलं आहे. आता हे तेलाचे मोहन थोडेसे थंड झालेलं आहे. सुरुवातीला गरम होतं म्हणून आपण चमच्याने मिक्स केलं आणि त्यानंतर हे मोहन छान या भाजणीला पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने या पिठाचा मुटका बनला पाहिजे. याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की परफेक्ट असं मोहन झालेलं आहे. आणि या पद्धतीची bhajanichi chakli बिलकुल तेलात विरघळत नाही आणि तेलसुद्धा पित नाही. चकलीचं पीठ भिजवण्यासाठी थंड पाण्याचा म्हणजेच नॉर्मल टेम्परेचरच्याच पाण्याचा वापर केलेला आहे. आज आपण जगातील सगळ्यात सोपी, कुणीही बनवू शकेल इतकी साधी सोपी चकलीची भाजणीची रेसिपी बनवतोय आणि त्यापासून खमंग खुसखुशीत चकली. थोडं थोडं पाणी घालून घट्टसर असं चकलीचं पीठ मळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त कडकसुद्धा नाही आणि खूप जास्त मऊसूदसुद्धा नाही. या पद्धतीचं चकलीचं पीठ मळलेलं आहे आणि खूप जास्त ही चकली बनवण्यासाठी मेहनतसुद्धा करावी लागत नाही. आता पीठ आपण झाकून ठेवून पाच मिनिटं या पिठाला रेस्ट देऊयात. तोपर्यंत आपण बाकीची तयारी करायला घेऊया. या ठिकाणी आपण सोऱ्या घेतलेला आहे. सोऱ्याची जी चकली बनवण्याची चकती असते ती आतमध्ये टाकलेली आहे. खरबरीत बाजू बाहेर करायची जेणेकरून चकलीला छान काटे येतात आणि सोऱ्याला छान असं तेल लावून घ्यायचं जेणेकरून पीठसुद्धा सोऱ्याला जास्तीचं चिकटत नाही. पाच मिनिटं झालेली आहेत, पीठसुद्धा छान रेस्ट झालेलं आहे. आता जेवढं पीठ आपण सोऱ्यामध्ये भरणार आहोत तेवढं तेवढा या पिठातील गोळा काढून घ्यायचा आहे आणि उरलेलं पीठ आपल्याला छान असं झाकून ठेवायचं आहे जेणेकरून ते सुकणार नाही. आणि एक मिनिट परत एकदा हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. मळताना याला तेल पाणी काही लावायचं नाही, फक्त परत एकदा छान या पद्धतीने ते एकजीव करायचं आहे आणि सिलेंडर शेप देऊन हे पीठ आता सोऱ्यामध्ये भरून घेऊया. सोऱ्या भरताना सुद्धा किंवा चकलीचा साचा भरताना बिलकुल पोकळ ठेवायचं नाही, नाहीतर याच्यामध्ये हवा जाते आणि चकली आपली एकसारखी पडणार नाही. यासाठी दाबून याच्यामध्ये व्यवस्थित पीठ भरून घ्यायचं आहे. आता चकली तयार करायला घेऊया. या ठिकाणी प्लेटवरती ते चकल्या तयार करते जेणेकरून एकसारख्या आकाराच्या चकल्या तयार होतील आणि तेलामध्ये सोडणं सुद्धा सोपं जाईल. चकली तयार करताना तुम्ही पाहू शकता चकलीचे बिलकुल तुकडे पडत नाहीत आणि चकली तयार झाल्यानंतर चकलीचे आतील आणि बाहेरील टोक बंद करायचं आहे जेणेकरून चकली तळते वेळेस तेलामध्ये सुटत नाही.
तर पीठ मळताना जास्त घट्टसर जर तुम्ही मळले तर चकली करताना तिचे तुकडे पडू शकतात आणि खूप जर सैलसर मळलं चकली काटेदार आपली तयार होत नाही. यासाठी जास्त घट्टही नाही आणि जास्त मऊसूद नाही या पद्धतीचं चकलीचं पीठ तयार करून घ्यायचं आहे. थोड्याशा चकल्या या ठिकाणी तयार करून घेतलेल्या आहेत. चकल्या करत करतच आपल्या तळून घ्यायच्या आहेत. चकली तळण्यासाठी तेल मध्यम गरम करून घ्यायचं आहे. प्लेटवरील चकली या पद्धतीने हातामध्ये घेऊन तेलामध्ये सोडायची आहे. जे नवशिके असतात त्यांना चकली तेलामध्ये सोडणं अवघड वाटतं उचलून, तर या पद्धतीने ती प्लेटचा वापर करू शकतात. आपण जर नेहमी चकल्या बनवत असू तर हातामध्ये घेऊन त्या उचलून तेलामध्ये सोडणं आपल्याला सोपं जातं. तर चकली तेलामध्ये सोडल्यानंतर बिलकुल याला हलवायचं नाही. थोडेसे तेलाचे बुडबुडे कमी झाले आणि चकली झाऱ्याला थोडीशी कडक लागू लागली त्यानंतर ही चकली पलटायची आहे. चकली तळताना सुरुवातीपासून शेवटपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम लो ठेवायची आहे आणि अलटून पलटून छान चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. चकली तळताना जर तुम्ही लो फ्लेमवरती चकल्या तळल्या तर त्या तेलकट होतील आणि हाय फ्लेमवरती जर तळल्या तर त्या आतून कच्च्या राहतील आणि बाहेरून ब्राऊन अशा होतील. यासाठी मीडियम लो फ्लेमवरती सुरुवातीपासून शेवटपर्यंत चकली आपल्याला तळायची आहे. चकली जशी तळली जाईल तशी ती या पद्धतीने तेलावरती तरंगू लागते आणि तेलाचे बुडबुडे कमी होतात. याच्यावरून तुम्ही ओळखू शकता की चकल्या छान अशा आतपर्यंत तळल्या गेलेल्या आहेत. चकली छान तळली गेलेली आहे. झाऱ्याच्या साहाय्याने ही काढून घेऊया. व्यवस्थित तेल नितळून घ्यायचं आहे आणि मोठ्या झाऱ्यावरती या पद्धतीने चकली काढायची आहे, जेणेकरून व्यवस्थित असं चकलीमधील तेल नितळलं जातं. आता पाहू शकता तुम्ही छान अशी काटेदार चकली तयार झालेली आहे. अगदी सुंदर या चकल्या दिसत आहेत. रंग सुद्धा अगदी परफेक्ट असा चकल्यांना आलेला आहे. अशा रंगावरती चकल्या तळायच्या आहेत. मित्रमैत्रिणींनो, गेल्या वर्षी आपण उकडीची चकली बनवलेली होती. तुम्हाला जर उकडीची चकली बनवायची असेल तर ती रेसिपी तुम्ही नक्की फॉलो करू शकता. पण ही जी चकली आहे ती अजिबात तेलकट होत नाही आणि तेलात विरघळत नाही. जर चकली हाताने सोडणं अवघड वाटत असेल तर तुम्ही या पद्धतीने थोडीशी झाऱ्यावरती घेऊन सुद्धा चकली तळू शकता. दुसरी बॅच सुद्धा चकलीची छान तळून झालेली आहे, पाहू शकता. या पद्धतीने तेलाचे बुडबुडे पूर्णपणे बंद झाल्यानंतर आणि चकली तेलावरती छान तरंगू लागल्यानंतर चकली तेलातून काढून घ्यायची आहे, नाहीतर चकली आतपर्यंत तळली जाणार नाही. ही एक महत्त्वाची टीप चकली तळतानाची लक्षात ठेवा. छोट्या छोट्या टिप्स देऊन अगदी सविस्तर चकलीची भाजणी बनवण्यापासून चकली तळण्यापर्यंत आज सविस्तर अशी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चकल्या किती सुंदर दिसतायत तुम्ही बघू शकता. तुम्ही सुद्धा यावर्षी या पद्धतीने bhajanichi chakli बनवून पहा.
आता चकल्या पूर्णपणे थंड झाल्यानंतर या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. छान दोन महिने टिकून राहतात, बिलकुल खराब होत नाहीत आणि chakli संपेपर्यंत नरम पडत नाही. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळे तुम्ही भाजणी माझ्यावरती विश्वास ठेवून बनवा आणि यापासून या दिवाळीला चकल्या नक्की बनवून पहा. काटेरी, कुरकुरीत, खुसखुशीत आणि आतून पोकळ अशी ही chakli तयार झालेली आहे आणि chakli बिलकुल तेल ओढत नाही. चला तर भेटूया लवकरच फराळाच्या अजून एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, आनंदी राहा, असे छान छान पदार्थ खात राहा. आजची रेसिपी पाहिली त्यासाठी खूप खूप धन्यवाद.